नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 20 जानेवारी 2025. शेतमाल गहू आवक 10 क्विंटल कमीत कमी 1800 सरसंद्राई 2100, जास्तीत जास्त दर 2400 रुपये क्विंटल जात आहे 2189. शेतमाल ज्वारी जात आहे हायब्रिड आवक 24 क्विंटल कमीत कमी 1500 सरसंद्राई 2083, जास्तीत जास्त दर 2511 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 36 क्विंटल कमीत कमी 1851 सरसंद्राई 2125, जास्तीत जास्त दर 2324 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात आहे लोकल आवक 3 क्विंटल कमीत कमी 5000 रुपये सरसंद्राई 5134, जास्तीत जास्त दर 5300 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 422 क्विंटल कमीत कमी 4650 सरसंद्र 5538, जास्तीत जास्त दर 5831 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 48 क्विंटल कमीत कमी 6100 सरसंद्र 6625, जास्तीत जास्त 7101 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 759 क्विंटल कमीत कमी 4200 सरसंद्राई 7057, जास्तीत जास्त 7296 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 13,409 क्विंटल कमीत कमी 6633 सरसंद्राई 7074, जास्तीत जास्त 7274 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 364 क्विंटल कमीत कमी 6951 सरसंद्राई 7183, जास्तीत जास्त 7321 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 3 क्विंटल कमीत कमी 4300 रुपये क्विंटल जाते. शेतमाल उडीद जाते काळा आवक 378 क्विंटल कमीत कमी 4726 सरसंद्राई 5763, जास्तीत जास्त 6351 रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक 3 क्विंटल कमीत कमी 5000, तर मित्रांनो सॉरी या ठिकाणी कमीत कमी 4501 रुपये क्विंटल. करडई आवक 5 क्विंटल जात नंबर 1 कमीत कमी 5272 सरसंद्राई 5332, जास्तीत जास्त दर 5393 रुपये क्विंटल. करडई आवक 21 क्विंटल कमीत कमी 4800, जास्तीत जास्त दर 5225 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 27,212 क्विंटल कमीत कमी 3673 सर्वसंद्र 4008, जास्तीत जास्त दर 4218 रुपये क्विंटल. शेतमाल तील आवक 3 क्विंटल कमीत कमी 13,600 सरसंद्र 13,600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.